मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर अशी कोकणीवाडी या ठिकाणी पाहणार आहोत. या पूर्ण कोकणीवाडीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर म्हणजेच कोकणी घर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व प्रॉपर्टीच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर मित्रांनो, कोकणी घर या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी तुम्हाला दाखवण्यात येतात. तसेच पूर्ण पारदर्शक तंतोतंत या ठिकाणी खरे व्यवहार हे पूर्ण करून दिले जातात. तसेच पूर्ण या चॅनलच्या माध्यमातून जी माहिती दिली जाते ती खरी आणि सटीक असते. त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी विश्वासाने आमच्यासोबत हे व्यवहार पूर्ण करू शकतात. कोणत्याही प्रकारची कोणतीही फसवणूक या ठिकाणी होणार नाही, याची पूर्णतः काळजी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून घेतली जाते. त्यामुळे तुम्ही नक्कीच या ठिकाणी विश्वासाचे पारदर्शक असे व्यवहार करू शकता. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात तुमच्यासाठी आठ गुंठ्यामध्ये या ठिकाणी पूर्ण तयार कोकणीवाडी घेऊन आलो आहे. पूर्ण व्हरायटीची झाडे या ठिकाणी plot मध्ये तुम्हाला मिळणार आहे. तसे प्रशस्त मोठं कोकणी घर, प्रॉपर कोकणी फील देणारं हे कोकणी घर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आज आपलं हे मोठं कोकणी घर पूर्ण वाडी वस्तीमध्ये, पूर्ण गावामध्ये या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध झालं आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या plot ला पूर्णच्या पूर्ण कंपाऊंड वॉल या ठिकाणी मालकांनी बांधून घेतलेला आहे. तसेच पाण्यासाठी एक बोरवेल आहे आणि आपल्या plot मध्ये हापूस आंबा, या ठिकाणी नारळ, काजू, चिकू, पेरू, लिंबू, फुलझाडे इत्यादी प्रकारची सर्व फळझाडे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. केळी आहेत, म्हणजे कोकणात जी फळझाडे होतात ती फळझाडे आपल्या या plot मध्ये तुम्हाला मिळणार आहेत. या plot ला अधिकृत रस्ता या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी आपल्याला एंट्री या ठिकाणी होते. या ठिकाणी गेट आहे आणि आजूबाजूला हे मोठे मोठे हापूसचे या ठिकाणी तुम्हाला झाडं या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच अंतर्गत अननसाची लागवड असेल, असे छोटे मोठे फळझाडांची लागवड या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच हे समोरचं कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आठ गुंठ्यामध्ये हे सुंदर कोकणी घर या ठिकाणी तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे. पूर्ण वाडी वस्ती जवळ आहे. या ठिकाणी तुम्हाला बाजारपेठ ही जवळ मिळणार आहे. तसेच संगमेश्वरची बाजारपेठ तुम्हाला जवळपास मिळणार आहे. काही किलोमीटरच्या अंतरावरती संगमेश्वर बाजारपेठ आहे. मुंबई गोवा हायवे तुम्हाला त्या ठिकाणी मिळतोय. तसेच रेल्वे स्टेशन या ठिकाणी तुम्हाला संगमेश्वरचंही काही किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही जर रेल्वेने येणार असाल तरीही या plot वर येऊ शकता. आजचं आपलं हे कोकणी घर साधारणतः सहा ते सात किलोमीटरच्या अंतरावरती आहे रेल्वे स्टेशनपासून. तसेच बाजारपेठ ही आपणाला या ठिकाणी जवळपास मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला आंबा, काजू, फणस, चिकू सर्व प्रकारची फळझाडे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. सुंदर कोकणीवाडी आहे. लवकरात लवकर या कोकणीवाडीला भेट द्या आणि घरही नव्या प्रकारे जी कोकणी घरं बांधली जातात त्या प्रकारचं हे कोकणी घर आहे. चिरा या ठिकाणी आपल्या कोकणी घराला वापरला आहे बांधकामासाठी, म्हणजेच लादी प्लास्टर केलेलं आहे, पूर्ण तयार असं तुम्हाला या ठिकाणी कोकणी घर मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी वैद्यकीय सुविधा, शैक्षणिक सुविधा जवळपास मिळणार आहेत, आठवडा बाजार जवळपास मिळणार आहे, तसेच किराणा माल दुकान असेल आणि किरकोळ वस्तू या ठिकाणी ज्या तुम्हाला गरजेच्या आहेत त्या जवळपास या ठिकाणी मिळणार आहेत. टायटल क्लिअर, वर्ग एकचा सातबारा असणार याची आपली प्रॉपर्टी आहे. सिंगल ओनर ही प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या plot पाहून तो आवडला असल्यास याचे डॉक्युमेंट पूर्ण व्हेरीफाय करून तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. यासमोर पाहता या ठिकाणी पाण्यासाठी एक टाकी ठेवण्यात आली आहे. बोरवेल आहे plot मध्ये, बोरवेलला भरपूर असं बारमाही पाणी आहे, त्याच्यामुळे पाण्याची कोणतीही चिंता तुम्हाला या ठिकाणी करायची गरज नाही. भरपूर असं पाणी या प्रॉपर्टीला तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा सुंदर अशा पूर्ण वाडी वस्तीमध्ये असणारे कोकणी घराला तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. यासाठी तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून आपलं बुकिंग निश्चित करा. या ठिकाणी कोणतेही चार्जेस आपण घेत नाहीत, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये ही जागा दाखवली जाईल. आजच्या आपल्या कोकणीवाडीची किंमत मालकाने या ठिकाणी पंचेचाळीस लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच तडजोड करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. आठ गुंठ्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला ही सुंदर अशी कोकणीवाडी या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, कोकणी ghar या चॅनलच्या माध्यमातून जर आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, या प्रॉपर्टी आवडत असतील तर लाईक करा, भरपूर आपल्या मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घेता येतील. मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी कोकणी ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.